घरात पूर्ण शांतता पसरली होती. मी माझ्या खोलीत एकटी बसले होते, तेव्हा राहुल, माझा दीर, माझ्यासमोर येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती जी मला घाबरवत होती. वहिनी, आज रात्र मी तुझ्या हवाली, असे म्हणत तो निघून गेला. माझे हृदय धडधडत होते. दोन तास गेले तरी तो परत आला नाही. तेवढ्यात अचानक दार उघडले आणि तो परत आला. त्याच्या हातात दारूची बाटली आणि डोळ्यात एक तीव्र इच्छा जी मी यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. ती रात्र आमच्या नात्याला कायमचे बदलून टाकणारी होती. राहुलने प्रथम माझ्याशी दारू पिताना गप्पा मारली, नंतर अचानक त्याने मला स्पर्श केला. मी विरोध केला पण त्याने ऐकले नाही. तू फक्त माझी आहेस वहिनी, फक्त माझी. त्या रात्री माझ्या खोलीच्या भिंतींनी माझ्या किंचाळ्या ऐकल्या पण कोणीही आले नाही. सकाळ झाल्यावर मी पूर्णपणे कोसळले होते आणि राहुल गायब झाला होता. पुढील काही दिवस राहुलने माझ्याशी बोलले नाही. पण जेव्हा आम्ही एकटे असायचो तेव्हा तो मला घाबरवू लागला, जर कुणाला सांगितलंस तर मी सर्वांना सांगेन की तूच मला बोलावलं होतंस. मी भीतीने ग्रासलेली होते. माझ्या पती विकासला काहीही कळले नव्हते. त्याला फक्त इतकेच समजत होते की त्याची पत्नी गेल्या काही दिवसांपासून खूप उदास आहे. एका महिन्यानंतर मला कळले की मी गर्भवती आहे. मी समजले की हे राहुलचे अपत्य आहे. मी आत्महत्येचा विचार केला पण धैर्य झाले नाही. राहुलला जेव्हा कळले तेव्हा तो खूप आनंदी झाला. आता तुला फक्त माझीच होणं भाग पडेल वहिनी. विकासला शंका येऊ लागली जेव्हा मी त्याला स्पर्श करू दिला नाही. एका रात्री त्याने मला थेट विचारले, तुला काय झालं आहे? तू गेल्या दोन महिन्यांपासून माझ्यापासून का दूर पळत आहेस? मी रडू लागले. मी खरं सांगू इच्छित होते पण सांगू शकले नाही. एके दिवशी विकासने राहुलला माझ्या खोलीतून बाहेर येताना पाहिले. त्याने राहुलची मारहाण केली आणि सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तू माझ्या बायकोबरोबर काय केलंस? राहुलने खोटे बोलले, वहिनीनेच मला बोलावलं होतं. ती माझ्यावर प्रेम करते. विकासने मला घराबाहेर काढले. माझ्या सास्यांनी माझ्यावरच आरोप ठेवले. राहुलनेही माझा साथ सोडला. मी माझ्या माहेरी गेले जिथे माझ्या पालकांनी मला आश्रय दिला. मी मुलाला जन्म दिला, एक मुलगा जो राहुलसारखा दिसत होता. पाच वर्षांनंतर मी माझे आयुष्य सावरले होते. एके दिवशी राहुल भेटायला आला, दारुड्या आणि बर्बाद अवस्थेत.
वहिनी, मला माफ कर. मी मी त्याला दारातून बाहेर ढकलले. तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आता माझ्यापासून दूर राहा. आज मी माझ्या मुलासोबत सुखी आहे. मी त्याला सांगितले की त्याचे वडील मृत्यू पावले आहे. विकासने दुसरा विवाह केला आहे. राहुल दारूत बुडून मेला. कधीकधी रात्री मी त्या भयानक रात्रीची आठवण करून थरथर कापते. पण नंतर माझ्या मुलाला बघून समजते, आयुष्य म्हणजे पुढे जाणे. जीवनात कधीकधी अशा अंधारमय प्रसंगांना सामोरे जावे लागते, जे आपल्या मनावर खोल व्रण ठेवून जातात. पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीच्या आत एक अदम्य सामर्थ्य असते, छळ, अत्याचार आणि सामाजिक कलंकांना पाठ फिरवून पुन्हा उभं राहण्याचं. स्त्री म्हणजे केवळ शरीर नाही, ती एक आत्मा आहे. तिच्या भावना, इच्छा आणि स्वायत्ततेचा आदर करा. ज्यांनी अत्याचार केले आहेत त्यांना समजून घ्या. एक क्षणिक सुखासाठी तुम्ही एखाद्याचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करता. स्त्री केवळ पत्नी, बहीण किंवा माता नाही. ती एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिच्या स्वतःच्या स्वप्नांसह, आणि तिला तिच्या शरीरावर पूर्ण अधिकार आहे. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.